बातम्या विस्तारानं पाहूया. सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच मोठी बातमी, केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेत आता नापास विद्यार्थ्यांना प्रमोट न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच इयत्ता पाचवी आणि आठवी मध्ये एखादा विद्यार्थी नापास झाला तर त्याला पुढच्या वर्गात प्रवेश दिला जाणार नाहीये. केंद्रानं आजपासूनच नो डिटेन्शन पॉलिसीला पूर्णविराम लावलेला आहे. जे विद्यार्थी नापास होतील त्यांना दोन महिन्यांच्या आत पुन्हा एकदा परीक्षेची संधी दिली जाईल. त्यानंतरही विद्यार्थी नापास झाला तर त्याला त्याच वर्गात शिकण्याची संधी मिळेल, पण पुढच्या वर्गात जाता येणार नाहीये. सध्या हा निर्णय केंद्रीय शाळांना लागू असला तरी सुद्धा राज्य त्याची अंमलबजावणी करू शकतात. सरसकट सर्वांना पुढच्या वर्गात ढकलण्याच्या धोरणावर आतापर्यंत बराच वादविवाद झालेला आहे, पण केंद्राच्या आजच्या निर्णयामुळे राज्यांना दिशानिर्देश मिळालेले आहेत. तर या सगळ्या संदर्भात अधिकची चर्चा करण्यासाठी, बातचीत करण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि या चर्चेच्या सुरुवातीला मला महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे, केंद्रानं नापासांना आता पुढच्या इयत्तेमध्ये ढकलण्याचं धोरण बंद केलंय, आपल्याकडे नेमकी काय स्थिती आहे, आपल्याकडे नेमकं काय धोरण आहे?
सर्वप्रथम तर मी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांच्या जिव्हाळ्याचा हा शिक्षण विभाग आहे, या विभागाची जबाबदारी त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर दिली. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या विभागाची जबाबदारी माझ्यावर त्या ठिकाणी दिली. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की हा पदभार स्वीकारून फक्त दोन दिवसांचा कालावधी झालेला आहे आणि साधारणपणे एक चार पाच दिवसामध्ये या विभागाचं प्रत्यक्ष जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारणार आहे. विभागाची सविस्तर माहिती पण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेणार आहे. परंतु सर्वसाधारणपणे केंद्र शासनाने बालकांना सक्तीचा आणि त्यांच्या हक्काचं शिक्षणाचा कायदा दोन हजार नऊ मध्ये त्या ठिकाणी ते बिल आणलं गेलंय आणि दोन हजार अकराच्या पासून या कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण देशभर त्या ठिकाणी होताना आपण सर्वजण पाहतो आहोत. आणि म्हणून आता जो काही मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की पाचवी आणि आठवीमध्ये परीक्षा घेतल्या जातील आणि त्या परीक्षा घेतल्याच्या नंतर जे काही निकाल येतील त्या निकालामध्ये जर एखादा विद्यार्थी काही विषयामध्ये त्याला गुण कमी पडले, तो अनुत्तीर्ण झाला, तर परत त्याला दोन महिन्याची संधी त्या ठिकाणी देऊन परत त्याची परीक्षा घेतली जाईल आणि त्या परीक्षेमध्ये जे काही निकाल येतील त्या निकालांप्रमाणे त्याला पुढे जाणं किंबहुना त्याच वर्गात थांबणं अशा प्रकारचं अनिवार्य केंद्र सरकारच्या नियमाने त्या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं की या सर्व विषयांवर जात असताना यापूर्वीच्याही काळामध्ये ज्या ज्या महानुभावांनी या क्षेत्रामध्ये कार्य संपन्न केलेलं आहे त्या सर्व तज्ज्ञांचं मनोगत, पालकांचं मनोगत आणि शिक्षक बंधू भगिनींचं मनोगत, शेवटी आपला सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे तो विद्यार्थी, आणि म्हणून या विद्यार्थ्यांच्या हिताचं जे असेल त्याप्रमाणे निर्णय त्या ठिकाणी केले जातील. प्रथम दर्शनी तरी हा निर्णय व्यक्तिगत पातळीवर माझं मत आहे की चांगला आहे आणि म्हणून सर्वांशी विचार विनिमय करून वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन महाराष्ट्र राज्य त्या ठिकाणी निर्णय करेल आणि पुढे मार्गक्रमण करेल.
भुसेजी, केंद्रीय शाळांसाठी खरं तर नापास विद्यार्थ्यांना दोन महिन्यांमध्ये ही परीक्षा लगेच देण्याची संधी मिळणार आहे. शिक्षण हा राज्याचा विषय आहे, या संदर्भातले निर्णय राज्य सुद्धा घेऊ शकणार आहे. महाराष्ट्रामध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना नेमकी पुढील संधी कशी असेल, काय असेल?
नाही, मी आता जसं सांगितलं की दोन दिवसापूर्वीच हा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून जे विद्यार्थी काही विषयांमध्ये नापास होतील तर त्यांना परत दोन महिने त्या ठिकाणी तयारीसाठी उपलब्ध होणार आहेत. त्या दोन महिन्यांमध्ये परत त्यांनी परीक्षा द्यायची आहे आणि त्या परीक्षेमध्ये जो निकाल येईल त्या निकालाप्रमाणे पुढे मार्गक्रमण करणं असं केंद्र शासनाच्या या निर्देशामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून जिथपर्यंत राज्याचा विषय आहे तर सर्वांशी चर्चा विनिमय करून आपण पुढे जाऊ.
निश्चितच. पण सर, केंद्रानं नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवीपर्यंत शाळेतून काढून टाकू नये असं धोरण जाहीर केलंय, पण नापास विद्यार्थ्यांना आताच्या बदलानुसार काढून टाकलं जाऊ शकतं.
याच्यामध्ये याच्यामध्ये
सर बोला.
नाही, या विषयांमध्ये काढून टाकलं जाण्याची कुठेही तरतूद नाही.
हम्म.
कोणत्याही विद्यार्थ्याला यामध्ये काढून टाकलं जाणार नाही. त्याला दोन महिन्याचा अभ्यास करून संधी उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यातही त्याला यश मिळालं नाही तर त्याचं ते वर्ष वाया जाणार आहे असं प्रथमदर्शनी दिसत आहे.
हम्म.
आणि म्हणून विद्यार्थ्यांना शाळेतनं काढून टाकलं वगैरे जाणार नाही.
हम्म. पण एखादा विद्यार्थी नापास होणं किंवा त्याला लिहिता वाचताही न येणं हे एका शिक्षकाचं सुद्धा तितकंच अपयश आहे असं म्हणावं लागेल. जसं विद्यार्थ्याचं मूल्यमापन होतंय तसंच शिक्षकांचं सुद्धा होईल का?
मला वाटतं की मी जसं बोललो की विद्यार्थी हा आपला केंद्रबिंदू असणार आहे आणि त्या केंद्रबिंदूला समोर ठेवून त्यासाठी जे जे काही करावं लागेल, यापूर्वी पण चांगलं काम झालेलं आहे आणि आणखी पुढे चांगलं काम त्या ठिकाणी नेलं जाईल. आपण जर बघितलं असेल तर हा पदभार स्वीकारल्याच्या पासून मी स्वतः अनेक गावांच्या शाळेंना प्रत्यक्ष भेटी देतो आहे, विद्यार्थ्यांचं पण मनोगत जाणून घेतो आहे, पालकांचं मनोगत जाणून घेतो आहे, त्याच्यासोबत शिक्षक बंधू भगिनींचं पण मनोगत जाणून घेतो आहे. निश्चितपणे शिक्षकांची जबाबदारीच आहे की गुणवत्तापूर्ण शिक्षण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की ज्या पालकांची आर्थिक स्थिती बऱ्यापैकी आहे ते पालक आपल्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना खाजगी इंग्रजी सारख्या माध्यमांच्या शाळेमध्ये प्रवेश देतात आणि आपले शासकीय जे काही जिल्हा परिषदच्या असतील त्या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिक्षणासाठी येतात. आणि म्हणून या इंग्रजी माध्यमांच्या शाळेच्या कॉम्पिटिशनमध्ये आपले मराठी शाळेचे पण विद्यार्थी टिकले पाहिजेत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. अनेक चांगल्या शिक्षकांनी पण कार्य संपन्न केलेलं आहे, अनेक अधिकाऱ्यांनी पण चांगलं काम केलेलं आहे, अनेक पालकांच्या पण चांगल्या सूचना आहेत. ह्या सर्व गोळाबेरीज करून संपूर्ण राज्याचं एक धोरण निश्चिती करून आपल्याला दिसून येईल की काही अवधीमध्ये समजा सहा महिने वर्षभरामध्ये सर्व राज्यव्यापी तुम्हाला याचे पॉझिटिव्ह परिणाम त्या ठिकाणी दिसून येतील. कारण उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे आणि म्हणून निश्चितपणे आम्ही सर्वजण मिळून याचे जे जे काही घटक आहेत ते सर्व घटक एकत्रितपणे आम्ही काम करू आणि एक चांगलं रिझल्ट ओरिएंटेड काम करून दाखवू.
निश्चितच सर, जसं आपण सांगताय तज्ज्ञांच्या समितीसोबत चर्चा करूनच या संदर्भातला धोरणाचा पुढचा निर्णय घेतला जाईल. तर अनेकदा विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं आणि व्यापक धोरण लक्षात घेत शिक्षणासंदर्भातले निर्णय घेतले जातात, पण स्थानिक स्तरावर निर्णयामागची भूमिका लक्षात न घेता निर्णयाची अंमलबजावणी करताना बऱ्याचदा घोळ घातला जातो, त्यामुळे अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीत. ही त्रुटी दूर करण्यासाठी काय उपाय करता येईल आपल्या दृष्टीने?
मला वाटतं की यापूर्वी पण काही खूप चांगलं काम झालेलं आहे. काही त्रुटी झाल्या असतील तर त्या दुरुस्त आपण त्या ठिकाणी करू. शेवटी सामान्यातल्या सामान्य, लहानातल्या लहान घटकातल्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी उच्च दर्जाचं शिक्षण प्राप्त झालं पाहिजे आणि कायद्याने ते आपल्याला बंधनकारक केलेलंच आहे. त्या दृष्टिकोनातून कार्य संपन्न करणं मला वाटतं की ही एक सामूहिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून एक टीम म्हणून आमचा विभाग त्या ठिकाणी काम करेल आणि मला वाटतं की बोलण्याच्या पेक्षा प्रत्यक्ष कृतीतून आम्ही काम करून दाखवू.
निश्चित सर, शिक्षण विभागाचे अनेक निर्णय म्हणजे परिणामाचा विचार न करता घेतलेले निर्णय बऱ्याचदा वाटतात. मग ते पर्सेंटाईलचं धोरण असेल किंवा बेस्ट ऑफ फाईव्ह मुळे अनेक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना झालेला मनस्ताप पाहता ते काही अंशी खरं आहे असंच म्हणावं लागेल. हे चित्र आता बदलण्याची गरज आहे का? त्यामागच्या काय योजना आहेत त्या आपण पुढे आणू शकतो, आपल्याला काय वाटतं?
नाही, मला वाटतं की याच्यातले जे काही अनुभवी आहेत किंबहुना ज्या घटकांच्यासाठी आपण निर्णय करतो त्या सर्वांना विश्वासात घेणं, त्याचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह ज्या काही गोष्टी आहेत सर्व अँगल्समधनं त्याचा अभ्यास करून निर्णय केला पाहिजे. होऊ शकतं की यापूर्वीच्या काही निर्णयांमध्ये काही त्रुटी असेल किंबहुना कमी अधिक पद्धतीने त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर ते सर्व निश्चितपणे केलं जाईल.
या ह्याला जोडून सर आणखी एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. शिक्षण विभागाला नवी दिशा देण्यासाठी, नवीन चित्र राज्यामध्ये आणण्यासाठी काय प्रयत्न नेमके केले जातील? आपल्या डोक्यात या संदर्भात काय संकल्पना आहे?
मला वाटतं की या संदर्भामध्ये अगदी स्पष्टपणे जर बोलायचं म्हटलं तर आमचा विभाग त्याची निश्चितपणे जबाबदारी आहे. कायद्याने त्या सर्व बंधनकारकच केलेलं आहे. आम्ही आमची जबाबदारी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पार पाडू. त्याच्यासोबतच गावांना पण आम्ही विनंती आवाहन करतो आहोत, पालक बंधू भगिनींना पण विनंती आवाहन करतो आहोत की जे काही आपले विद्यार्थी आहेत त्यांना शाळेत त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. काही सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर त्या पद्धतीच्या सूचना पण आम्ही त्या ठिकाणी स्वीकारू.
आणि ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या त्या गोष्टी निश्चितपणे त्या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम करू. एकंदरीत काय तर सगळ्या गोष्टीचा सारांश असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही जिल्हा परिषदच्या नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत की आपण पाहतो की एक जी काही मानसिकता सर्वसाधारणपणे पालकांची झाली की बाबा दुसऱ्या खाजगी शाळेमध्ये चांगलं शिक्षण मिळत आहे आणि म्हणून तिकडे जो ओघ वाढलेला आहे, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, आमचा हा संपूर्ण परिवार एकत्रितपणे टीम वर्क आम्ही त्या ठिकाणी करू आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल की पालक आपल्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना अगदी या खाजगी इंग्रजी माध्यम असेल किंवा इतर शाळेंमधनं काढून आपल्या शासनाच्या शाळेमध्ये ॲडमिशन देत आहेत, त्यांना त्या ठिकाणी विश्वास वाटतो आहे की आमच्या मुलांना चांगलं शिक्षण या ठिकाणी मिळेल. अशा प्रकारचं कार्य आम्ही सिद्धीस नेऊ.
निश्चित सर, हा पण एक एकंदरीतच एक्सटर्नल प्रक्रियेचा भाग झाला, पण इंटरनली पाहता नवीन धडे किंवा अभ्यासक्रम आणण्याचा आपला काही विचार असेल का?
आत्ताच्या घडीला खूप जास्त भाष्य करणं उचित होणार नाही, तरी पण माझ्या मनामध्ये आहे शेतीच्या संदर्भातलं एक प्राथमिक ज्ञान शिक्षणामध्ये त्याचा समावेश झाला पाहिजे, विज्ञानाचे विषय त्याच्यामध्ये समाविष्ट झाले पाहिजेत, इतिहास आपला जो आहे तो तिकडे विद्यार्थ्यांच्यापर्यंत आणखी जास्ती खोलामध्ये पोहोचला पाहिजे. मग इतर ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत, खेळ असतील, इतर कलागुणांना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाव मिळाला पाहिजे. आणि हे सगळं आधुनिक ई टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याला कुठे कुठे करता येईल, यापूर्वी पण अनेक लोकांनी चांगलं काम केलेलं आहे, त्या सर्वांचं सहकार्य, त्या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन विज्ञान असेल, आरोग्य असेल, अगदी जो आमच्या शाळेमध्ये येणारा विद्यार्थी आहे त्याच्या नखाच्या पासून तर त्याच्या केसाच्या पासून, त्याच्या आरोग्याच्या पासून तर त्याच्या सर्व आवडीनिवडींना सांभाळून त्याला ज्या क्षेत्रामध्ये आनंद मिळणार आहे त्या आनंददायी पद्धतीने शिक्षण कसं देता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण मिळून काम करू.
सर, गेल्या काही काळामध्ये शिक्षण विभागातील गैरप्रकार हे सातत्यानं समोर आलेले होते. अनेक उदाहरणं महाराष्ट्रानं पाहिली. ते रोखण्यासाठी नेमकं काय करणार आहात? ते रोखण्यासाठीचं केवढं मोठं आव्हान आपल्या समोर आहे?
मला माहिती आहे हा अतिशय संवेदनशील आणि आव्हानात्मक विषय आहे, परंतु माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा हा जिव्हाळ्याचा विषय आणि मोठ्या विश्वासाने त्यांनी या विभागाची जबाबदारी माझ्यासारख्या शिवसैनिकावर, कार्यकर्त्यावर दिलेली आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण मिळून झोकून या ठिकाणी काम करू. जो चुकीचं काम करत असेल त्याच्यावर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल, त्याला खड्यासारखं आम्ही दूर करू, कारण हे एक पवित्र क्षेत्र आहे, पुण्याचं काम आहे, उद्याचा भारताचा नागरिक घडवण्याचं हे क्षेत्र आहे. साधारणपणे विज्ञान असं बोलतंय की एक लहान मूल जन्माला आल्याच्यापासून तर साधारणपणे एक दहा बारा वर्षाचा होईपर्यंत त्याची विचारसरणी त्या ठिकाणी सेट होत असते आणि म्हणून उद्याच्या भारताचा हा नागरिक घडवण्याचं एक प्रकारचं हे पवित्र क्षेत्र आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण निश्चितपणे झोकून या क्षेत्रामध्ये काम करू. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांचा विश्वास संपादन करू. आधी आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू आणि मग आमचे जे काही हक्क अपेक्षित आहेत ते हक्क पण शासनाकडून हक्काने मिळवून घेऊ.
सर, हा केंद्राचा नो डिटेन्शन पॉलिसीचा निर्णय सध्या तरी केंद्रीय शाळांना लागू असला तरी सुद्धा राज्य त्याची अंमलबजावणी करू शकणार आहेत. तर मला हेच विचारायचं आहे, राज्य सरकार नेहमी नेमकं या संदर्भातला कधीपर्यंत निर्णय घेणार आणि आपल्या शाळांमध्ये हा निर्णय कधीपर्यंत लागू होऊ शकतो, या संदर्भातला निर्णय नेमका कधी होईल?
मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो की दोनच दिवस झाले या विभागाची जबाबदारी होऊन आणि मला वाटतं हा निर्णय सुद्धा अगदी काल परवाच त्या ठिकाणी केंद्र शासनाने केलेला आहे आणि म्हणून व्यक्तिगत पातळीवर तर मी याला सकारात्मक घेतो, परंतु तरीही पण या विभागाशी या विषयाशी संबंधित जे जे काही घटक आहेत त्यांच्याशी चर्चा करून वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन तातडीने आम्ही निर्णय घेऊ आणि जो काही निर्णय होईल त्याची अंमलबजावणी केली जाईल.
निश्चित सर, आपण N D T V Marathi सोबत या सगळ्या संदर्भात सविस्तर बातचीत केली त्यासाठी धन्यवाद, आभारी आहे.
नमस्कार, आभारी.